साठी आम्ही सर्व वरिष्ठ सहकारी माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊ आणि मग त्यानंतर बाकीचं मुख्यमंत्री महोदय त्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेतील. एक भाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे नेते आदरणीय अजितदादा आमच्यात नाहीत, हे दुःख आम्ही पचवू शकत नाही. त्यांचा अस्थिकलश संबंध महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात, खेड्यापाड्यामध्ये हा सुद्धा आम्ही नजीकच्या कालावधीमध्ये देणार आहोत. महाराष्ट्र आपला मानून महाराष्ट्राला गतिमान विकासानुभूत करण्याचं त्यांचं नेतृत्व हे विलक्षण पद्धतीचं राहिलं. झपाटल्यासारखं काम करत संबंध महाराष्ट्राला दादांनी जी सेवा दिली त्यामुळे तो अस्थिकलश महाराष्ट्राच्या संबंध तालुक्यामध्ये पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी नेला जाणार आहे.
शपथविधी आजच होणार आहे का? शपथविधी आजच होणार आहे का?
एक भाग असा आहे की मी आज एक व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओमध्ये जे बैठक दाखवलेली आहे त्यानंतर आपल्याला सर्वांनाच विदित असेल की ज्या वेळेला कृषी प्रदर्शन बारामती येथे त्या ठिकाणी झालं त्याच वेळेला ती चहापानासाठी बैठक झाली आणि त्यानंतर दस्तूर खुद्द आदरणीय अजितदादांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आता होत आहेत त्या संदर्भामध्ये चर्चा झाली अशी स्पष्टपणाचा खुलासा किंवा माहिती पत्रकारांशी संवाद करत असतानाच आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी केलेली होती. हे आपल्याला सर्वांनाच ते विदित त्या ठिकाणी आहे.
परंतु जयंत पाटील यांचा एक बाईट आलेला आहे, त्यामध्ये ते असं म्हणालेलं आहे की 8 बैठका झाल्या आहेत माझ्या.
सर, स्वतः शरद पवारांनी सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी, स्वतः शरद पवारांनी सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण जे आहे ते होणार होतं.
जयंत पाटील म्हणतायत की सुनील
12 तारखेला घोषणा पण
जयंत पाटील
तटकरेंना विलिनीकरणाबाबतची पूर्ण कल्पना होती.
होणार होती.
एक भाग असा आहे की त्या दिवशी जी चर्चा झाली त्याच्याबद्दलची स्वतः माहिती आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन बारामतीमध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे. एक आज हे सगळं झाल्याच्या नंतर सविस्तरपणाने आम्ही या बाबतीमध्ये आपल्याशी बोलू.
अरे सर, पण ज्या पद्धतीने सगळ्या घडामोडी घडतात आहे, त्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यावरती देखील टीका होताना पाहायला मिळते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार, जनभावना लक्षामध्ये घेत आम्ही हा सामुदायिकरित्या निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. धन्यवाद.
ते माझा.
हात अडकला होता माझा.
काय प्रश्न विचारला तटकरे आणि याच्यावर टीका होतीये. काय पण म्हणतो वेगाने डिसिजन असं बोललाय.
तुमच्यावरती कुठं हा म्हणजे ज्या आता प्रश्न पूर्ण करून देत नव्हते. 2-3 लाईन बद्दल क्या मला
साठी आम्ही सर्व वरिष्ठ सहकारी माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊ आणि मग त्यानंतर बाकीचं मुख्यमंत्री महोदय त्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेतील. एक भाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे नेते आदरणीय अजितदादा आमच्यात नाहीत, हे दुःख आम्ही पचवू शकत नाही. त्यांचा अस्थिकलश संबंध महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात, खेड्यापाड्यामध्ये हा सुद्धा आम्ही नजीकच्या कालावधीमध्ये नेणार आहोत. महाराष्ट्र आपला मानून महाराष्ट्राला गतिमान, विकासानुभूत करण्याचं त्यांचं नेतृत्व हे विलक्षण पद्धतीचं राहिलं. झपाटल्यासारखं काम करत संबंध महाराष्ट्राला दादांनी जी सेवा दिली त्यामुळे तो अस्थिकलश महाराष्ट्राच्या संबंध तालुक्यामध्ये पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी नेला जाणार आहे.
शपथविधी आजच होणार आहे का? शपथविधी आजच होणार आहे का?
एक भाग असा आहे की मी आज एक व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओमध्ये जे बैठक दाखवलेली आहे त्यानंतर आपल्याला सर्वांनाच विदित असेल की ज्या वेळेला कृषी प्रदर्शन बारामती येथे त्या ठिकाणी झालं त्याच वेळेला ती चहापानासाठी बैठक झाली आणि त्यानंतर दस्तूर खुद्द आदरणीय अजितदादांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आता होत आहेत त्या संदर्भामध्ये चर्चा झाली अशी स्पष्टपणाचा खुलासा किंवा माहिती पत्रकारांशी संवाद करत असतानाच आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी केलेली होती. हे आपल्याला सर्वांनाच ते विदित त्या ठिकाणी आहे.
सर, स्वतः शरद पवारांनी सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी स्वतः शरद पवारांनी सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण जे आहे ते होणार होतं.
जयंत पाटील यांचं एक बाईट आलेलं आहे, त्यामध्ये ते असं म्हणाले की 8 बैठका झाल्या स्वतः.
जयंत पाटील 12 तारखेला घोषणा पण होणार होती.
एक भाग असा आहे की त्या दिवशी जी चर्चा झाली त्याच्याबद्दलची स्वतः माहिती आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन बारामतीमध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे. एक आज हे सगळं झाल्याच्या नंतर सविस्तरपणाने आम्ही या बाबतीमध्ये आपल्याशी बोलू.
सर, पण ज्या पद्धतीने सगळ्या घडामोडी घडतात आहे, त्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यावरती देखील टीका होताना पाहायला मिळते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार, जनभावना लक्षामध्ये घेत आम्ही हा सामुदायिकरित्या निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. धन्यवाद.
ते माझा
अहो, तो हात अडकला होता माझा.
काय प्रश्न विचारला तटकरे आणि याच्यावर टीका होती.
तुमच्यावरती
काय पण होतं वेगाने डिसिजन असं बोललाय.
हा, म्हणजे ज्या अर्थ प्रश्न पूर्ण करून देत होते. 2-3 लाईन बद्दल क्या बोला?